तर DevendraFadnavis बोलतायत, थेट जाऊयात.
मी आत्ताच मी आत्ताच त्या संदर्भात माहिती घेतली, कारण आपल्याला माहिती आहे मी कार्यक्रमामध्ये होतो, पण मी माहिती घेतली. त्या ठिकाणी एक बाहेरच्या व्यक्तीने एक चुकीचं स्टेटस ठेवल्यामुळे आणि त्या ठिकाणी कुठल्या तरी पुजाऱ्याने बलात्कार केला वगैरे अशा प्रकारचं काहीतरी स्टेटस ठेवल्यामुळे तणाव निर्माण झाला आणि लोक रस्त्यावर आले. जमावाला पांगवण्याकरता काही प्रमाणात लाठीचार्ज देखील करावा लागला, पण आता परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. दोन्ही समाजाचे लोक एकत्रित बसलेली आहेत आणि हा तणाव त्या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. मात्र अशा प्रकारे जाणीवपूर्वक काही लोक तणाव निर्माण झाला पाहिजे अशा प्रकारचे स्टेटस ठेवून किंवा तशा प्रकारच्या घटना या घडवताना त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई ही निश्चितपणे केली जाईल.
सर, काल पण तिथं सर काल पण सर काल तिथं सभा झाली, गोपीचंद पडळकर यांचं भाषण झालं, संग्राम जगताप यांचं भाषण झालं आणि त्यानंतर हे स्टेटस ठेवलं असं चर्चा तिथं गावामध्ये सुरू आहे. पोलीस पण तशा पद्धतीची माहिती देतात की काल एक कार्यक्रम तिथं झाला होता.
असं आहे, मला एक सांगा की सभा झाल्यानंतर असं स्टेटस ठेवण्याची मुभा दिली आहे का कोणाला? अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीनं एखाद्या धर्मावर किंवा त्या धर्म अवलंब करणाऱ्यांवर अशी टीका करण्याचे कोणाला या ठिकाणी अधिकार नाही आहेत. त्यामुळे सभेचा आणि याचा संबंध जोडण्याचं काही कारण नाही आहे आणि सभा झाली म्हणून आम्ही असं केलं जर असं कोणी म्हणत असेल तर हे सहन केलं जाणार नाही. असं आहे की आता त्या ठिकाणी शांतता आहे. आता हे व्हिडिओ नेमके तिथले आहेत की बाहेरचे आहेत हेही बघावं लागेल. अनेक वेळा अशा परिस्थितीमध्ये आपण मागे देखील पाहिलं, डॉक्टर्ड व्हिडिओ, बाहेरचे व्हिडिओज हे देखील दाखवले जातात, प्रेसिपिटेट केल्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची त्या ठिकाणी चौकशी केली जाईल.
सर, आपण काय आवाहन कराल या सगळ्या घटनेनंतर?
माझं एकच आवाहन आहे की सगळ्यांनी शांतता ठेवली पाहिजे. कोणीही कायदा हातात घेऊ नका. कोणी जर बेकायदेशीर काम करत असेल तर पोलीस त्याच्यावर कारवाई करेल. कोणाला हा कायदा हातात घेण्याची आवश्यकता नाही.
सर, काल मंत्र्यांची खाती बदलली.
तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यवतच्या प्रकरणासंदर्भात प्रतिक्रिया दिली. दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, मात्र सर्वांनी शांतता राखावी, अफवांवरती विश्वास ठेवू नये. काही लोक जाणीवपूर्वक स्टेटस ठेवतात, अशा प्रकारची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल अशा प्रकारचा एक विश्वास सुद्धा दिलाय. काही लोक जाणीवपूर्वक स्टेटस ठेवतात असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तर दोषींवरती कठोरात कठोर कारवाई केली जाईल अशा प्रकारचा विश्वास सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी दिला.